नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण छान अशा भेंड्या बनवणार आहोत. हिरव्या हिरव्या गार अशा छान आहे. तर भेंडी ह्या दिवसात गावामध्ये खूप छान अशी ताजी ताजी आलेली आहे, हिरवी हिरवी गार. आणि मिरच्या बी एकदम छान ताज्या ताज्या पावसामुळे आलेल्या आहे आणि टमाटे बी छान आहे. तर आज आपण छान अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. साधे सोपे आपण शेंगदाण्याचा कूट टाकून ती कशी बनवल्या जाते ती भेंडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. साधारण अशी साधी आणि सोपी गावाकडची बनवली जाणारी भेंडी. तर आपण भेंड्या कशा बनवणार आहोत मैत्रिणींनो, तर अशा गोल गोल कापता. तर मी एका रेसिपीमध्ये तुम्हाला पहिली एक रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये गोल गोल कापलेला दाखवलं आहे. तर आता मी ही भेंडी आहे ती गोल गोल नाही कापणार, हिचे दोन भाग करणार आहे आणि उभे असे चार भाग करून याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट भरून असे छान अशी मस्तपैकी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट भरून अशी छान अशी भेंडी बनवणार आहे. तर बघा माझ्या मी कशी बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणींनो, भेंड्या बनवण्यासाठी आपण कांदा कांदा हिरव्या मिरच्या आणि टमाटे आणि भेंडी घेतली आणि त्याच्याशिवाय आपण दुसरं शेंगदाणे घेणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट करणार आहोत. साधी सोपी अशी गावाकडची साधारण अशी भेंडी बनवणार आहोत. कधी कधी काय करतात सगळेजण गोल भेंड्या कापतात आणि गोल बनवतात, कोणी उभी बनवतात, भरून बी बनवतात. तर माझी साधी सोपी आपली भेंडीची भाजी बनवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणींनो, आता आपण भेंडी कापूया, मिरच्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट करून घेऊया आणि कांदा आणि टमाटे कापूया आणि भेंडी कशी बनवता येईल तुम्हाला दाखवत आहे. चला मैत्रिणींनो, तर हे बघा मैत्रिणींनो, असे छान असं मस्तपैकी आपण ह्या भेंड्या चिरून घेतलेल्या आहे. तर ह्या भेंड्या बघा अशा वांगेफोड चिरलेल्या आहे. एका भेंडीचे दोन तुकडे केलेले आहे आणि वांगेफोड असे चिरलेले आहे आपण. या छान अशा भेंड्या ताज्या ताज्या हिरव्या हिरव्या गार. आणि टमाटा बी कापून घेतला, कांदा बी चिरून घेतला आणि हिरव्या मिरच्या बी थोड्या कापून घेतल्या आणि थोडंसं म्हणजे शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी आबडधोबड थोडी चटणी टाकलेली आहे, मिरची लाल दोन तीन मिरच्या. तर बघा आता हे हा कूट आहे ना मैत्रिणींनो, तर आपण याच्यात भरणार आहोत, हे भेंडीत भरणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने असं असं जवळ घेऊन असं भेंडीमध्ये असं जवळ घेऊन थोडा थोडा असा भरायचा. तर हे बघा या पद्धतीने आपण सर्व भेंड्या अशा या कुटामध्ये भरणार आहोत.
साधा सोपा खायला बी टेस्टी आणि इतकी छान लागते भेंडी मस्त. अशी साधी सोपी आपली भरलेली भेंडी शेंगदाणे कुटामध्ये, शेंगदाण्याचं कूट भरून भरलेली भेंडी. ते बघा अशी आता आपण सर्व भेंड्या अशा भरून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर भेंडी कशी बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आता मी भेंड्या भरत आहे. हे बघा मैत्रिणी, छान असा आपण हा सर्व कूट भरलेला आहे. तर आता आपण कशा भेंड्या बनवतो हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपण कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये छान असं तेल ठे टाकलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये प्रथम हे थोडेसे जिरे टाकणार आहोत तडक्यासाठी. आता याला छान असा तडका बसत आहे जिऱ्याचा. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, कांदा. कांदा आणि टमाटे टाकणार आहोत आणि हिरव्या मिरच्या. तर हे छान असा मस्तपैकी असा याची बघार देणार आहोत जिऱ्याचा तडका देऊन. जिरे का टाकले, टेस्टी होता आणि खूप छान लागता खायला. चवीसाठी असे द जिऱ्याचा तडका द्यायचा. आता आपण लसूण तर थोडासा वाटलेलाच आहे याच्यामध्ये, कुटामध्ये आपल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये दोन तीन पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहेच, पण याच्यामध्ये जिरे हे असे टाकायचे. साध्या आणि सोप्या अशा आपल्या भेंड्या बनणार आहे. आणि मैत्रिणी चवीसाठी बघा याच्यावरती आपण थोडंसं मीठ बी टाकणार आहोत आणि थोडीशी नॉर्मली हळद टाकणार आहोत. हे बघा मैत्रिणी, छान असा तडका बसत आहे. आता आपण याच्यात थोडंसं हळद टाकत आहे. हळदीला बी असं छान असा तडका देऊन घ्यायचा, म्हणजे हळद बी चांगली चवदार अशी लागते. भेंड्या अशा छान लागतात. आरोग्यासाठी भेंड्या खूप चांगल्या असतात, पौष्टिक आणि रक्तवाढीसाठी. तर कोणी गोल कापून करतं, कोणी अशा पद्धतीने करतं, वेगवेगळी पद्धती भेंड्याची. तर माझ्या साध्या आणि सोप्या अशा भरलेल्या भेंड्या मी कशा बनवत आहे ते दाखवत आहे. तर बघा आता हा छान असा तडका बसलेला आहे. आता आपण भेंडी याच्यावरती टाकणार आहोत. ते बघा आता छान अशी भेंडी आपण घेणार आहे आणि वरती भेंड्या टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, आता हे भेंड्या आपण ह्या मस्त अशा टाकलेल्या आहे आणि चांगल्या अशा हलवून घेणार आहोत.
साध्या आणि सोप्या आपल्या एकदम मस्त खाण्यासाठी आरोग्याला एकदम छान अशा भेंडीची भाजी आपण बनवत आहोत. तर मैत्रिणींनो, ती कशी बनवली, कशी बनवली आहे ती तुम्हाला मी पूर्ण दाखवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि खा. आणि चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणींनो, याच्यावर परत आपण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार, कारण आपण थोडंसं टाकलं होतं तर पुन्हा चवीनुसार असं थोडं मीठ टाकणार आणि छान असं हलवून घेणार. आता हे भेंडे भेंडी मस्तपैकी अशी शिजण्यासाठी आपण वाफावर ठेवणार आहोत. याच्यात पाण्याचा एक बी थेंब नाही टाकता. आता ही भेंडी अशी छान अशी बिना पाण्याची शिजणार आहे. तर मैत्रिणी, अशी भेंडी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे सोपे आणि एकदम खायला टेस्टी अशी भेंडी आज बनवत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी करून खाऊन बघा. तर आता चला मैत्रिणी, आपण त्याच्यावर झाकण ठेवणार ठेवणार आहोत भेंडीच्या भाजीवर. मंद गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर मंद आचरणावरती ठेवायची, म्हणजे भेंडी खाली लागत नाही आणि खायला बी छान लागते बिना पाण्याची, पाण्याचा ना एक थेंब बिना टाकता. तर चला आता ही आपली भेंडी शिजत आहे, आपण तिच्यावर झाकण ठेवणार आहोत. तर चला मैत्रिणी, आपण उचकून बघूया ताटली काढून आपली भेंडी झाली का नाही. हे बघा किती छान अशी मस्त अशी भेंडी आपली तयार. हे बघा छान अशी मस्त आपली भेंडी तयार होत आहे, एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत आरोग्याला चांगली असणारी भेंडी शेंगदाण्याचा कूट भरून अशी बनवली आहे, गरमागरम अशी मस्त तोंडाला चव वाढवणारी. तर मैत्रिणी, भेंडीने रक्त वाढतं आणि रक्त शुद्ध होतं, याच्यासाठी हिरव्या भाजीपाला खाण्याचा खूप गरज असते. तर बघा बिना तेल ना टाकता आहे, बिना सॉरी बिना पाणी ना टाकता ही भेंडी मी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी बनवून आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता मैत्रिणी, आपली भेंडीची भाजी अजून थोडीशी वाफावर बनणार आहे. वांगे फोड भेंडीची भाजी शेंगदाण्याचा कूट भरून छान अशी ही बनत आहे. तर चला अजून थोडीशी बाकी राहिलेली आहे, तर चला आपण पुन्हा झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. हे बघा मैत्रिणी, चला आता आपण भेंडी बघूया. हे बघा किती छान अशी तरी आलेली आहे आणि किती छान मस्त भेंडी झालेली आहे, साधे आणि सोपी आपली मस्त. तर आता बघा या भेंडीवर आपण काय टाकणार आहोत, थोडी कोथिंबीर टाकणार आहोत अशी, आणि भेंडी पूर्ण हलवून घेणार आहोत.
तर ह्या पद्धतीने अशी मस्त हलवून घ्यायची भेंडी पूर्ण अशी छान. हे बघा बघा भेंडीला कशी तर्री आली आहे. आपण हळद टाकली ना, तर ह्या पद्धतीने भेंड्या बनवायचं बनवा मैत्रिणींनो, खाऊन बघा आणि चॅनलला. तर मैत्रिणी बघा आता छान अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी झणझणीत अशी चमचमीत बघा, भेंडीला बघूनच असं तोंडाला पाणी येईल, पण खायला इतकी टेस्टी, डब्याला नेण्यासाठी आणि खायला बी छान मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी भारी भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर आरोग्यासाठी असणारी वांगे फोड भेंडी आपण कशी बनवली आहे ते मी तुम्हाला दाखवले आहे. चला मैत्रिणी, आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी अशी छान. तर चला आता आपण दुसरी रेसिपी मैत्रिणी मी लवकरात उद्या घेऊन येत आहे. पण चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका, मी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आता मैत्रिणींनो आपली ही भेंडीची भाजी झाली छान अशी तोंडाला चव वाढवणारी वांगीफोड भेंडी शेंगदाण्याचा कूट भरून बनवलेली. तर चला मैत्रिणींनो, नमस्ते आणि जय भीम. पुढची रेसिपी उद्या लवकर घेऊन येत आहे. तर हे बघा मैत्रिणी, आपली छान अशी मस्त भेंडीची भाजी तयार झाली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका.